मम्मी, मम्मी, चॉकलेट घेऊन दे ना.
काय तुझं दुकान दिसलं की निरा चॉकलेट. हे घे, लवकर ये बरं.
ठीक आहे.
लवकर ये, मी इथं उभी राहते. बाई, कलर होय वाटते हा. सांडलो हो बाई.
मम्मी, तू इथं काय करून राहिली?
अहो बाई, रंगाचा डब्बा सांडला माझ्या हातून.
मग सांडू दे ना, तू चल ना आपल्या घरी.
थांब तू इथं, मी येतो. कुठे गेल्या दुकानवाले ताई? ताई.
काय म्हणता? मी इकडे होते, काय झालं?
बाई, तो रंगाचा डब्बा तुमचा आहे का तो?
हो.
हो, माझ्या हातून सांडलाय. केवढ्याचा होता तो?
हो, 200 रुपयाचा.
हे घ्या, 200 रुपये.
ताई, सांडला तर सांडला, तुम्हाला कोण पाहिलं का? तुम्ही जाऊ पण शकल्या असत्या, तुम्हाला तर कोण पाहिलंही नव्हतं ना?
पाहिलेलं होतं.
दिसतो नव्हतं इथं.
माझ्या मुलीनं पाहिलं होतं.
तिच्यावर पण संस्कार तसेच पडले असते.